नमस्कार मित्रांनो, Uvan Tech चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठा बदल करण्यात आलेला आहे. या योजनेसाठी जे काही कागदपत्रे लागणार होती त्यात मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर नेमका कोणता बदल करण्यात आला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर बघा, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. तर आता ही डेट वाढवण्यात आलेली आहे. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर बघा, ज्या महिला काही कारणास्तव त्यांचे अर्ज जर लेट सबमिट होत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ हा 1 जुलैपासूनच मिळणार आहे. तर आता महिलांना अर्ज लवकर करण्याची घाई करण्याची काही गरज नाही. ही तारीख 15 जुलै वगळून आता 31 ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. तर तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करू शकता. यानंतर दुसरी अट म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजेच आता ज्या महिलेकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल त्यासुद्धा महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. यानंतर चौथा पॉईंट म्हणजे सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष ठेवण्यात आले होते, तर ते आता बदलून 21 ते 65 वर्ष करण्यात आलेले आहेत. यानंतर आता पाचवा पॉईंट बघा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा पतीचे अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. यानंतर सहावा पॉईंट बघा, 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. तर बघा, आता तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला दिला नाही तरी चालणार आहेत. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. यानंतर सातवा पॉईंट म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच एका कुटुंबातील फक्त एकाच अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि बाकी विवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर महत्त्वपूर्ण हे अपडेट्स होते.
तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच योजनांचे डेली अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.